हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज सव्वीस जानेवारी, तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझा आजचा व्हिडिओ उद्या येईल, त्यामुळे तुम्हाला मी आजच शुभेच्छा देत आहे. आणि आजचं रुटीन म्हणाल तर आता सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे नऊ वाजले आहेत. आता मग फौजींचा वगैरे नाश्ता झाला आहे, मुलांचा माझा अजून काही झाला नाही, कारण मुलं थोडं वेळानं उठलीत, तर म्हटलं त्यांचा आवरून मग आम्ही नाश्ता करीन. आणि इथं आज ऊन का सकाळ सकाळी एकदम कडक पडला आहे, खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय. आणि जेव्हा सकाळी आम्ही उठलो ना तेव्हा खिडकीतून ऊन आलं होतं, तर खूप छान वाटलं. असं तर आज थोडा उठायला वेळ झाला होता, त्यामुळे म्हटलं चला छान आहे. आणि ऊन पडल्यामुळे म्हणजे फ्रेश फील होतंय. आणि इथं कार्यक्रम म्हणाल तर आपल्या गावात कसं आपण सकाळ सकाळी उठून छान तयार होतो आणि आपल्या रस्त्याच्या गल्लीतनं वगैरे मुलांची सगळी लगबग असते, सगळे छान आवरून स्कूलला जातात. पण इथं काही असं नसतं. अर्णवला तर स्कूलला सुट्टीच दिली आहे आज. आणि स्कूलमध्ये कार्यक्रम म्हणाल तर इथं काय असं नसतं, स्कूलमध्ये कार्यक्रम आहे. आणि इथं म्हणजे असं सव्वीस जानेवारी वगैरे जास्त म्हणजे सिक्युरिटी वगैरे असते, त्यामुळे असले काही कार्यक्रम नसतात. त्यामुळे मुलांना बघूया आता काहीतरी करून दाखवूया काहीतरी वेगळं. आणि मुलांना पण समजायला पाहिजे सगळ्या गोष्टी, त्यामुळे माझा प्रयत्न असतो की त्यांना मी सगळ्या गोष्टी समजून सांगेन. तर आजचा नाश्त्याचं म्हणाल तर आज मी इडली आणि चटणी बनवली होती. फौजींचा नाश्ता झाला आहे, कारण फौजींना ड्युटीवर जायचं होतं, त्यांचा पण नाश्ता वगैरे आवरला आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये माझं रुटीन काय काय आहे दाखवते मग, चला मग. आणि चला मग आता मी नाश्ता बनवते. आणि थोड्याशा मी आज कलरमध्ये इडल्या बनवणार आहे. आज मी आपल्या भारताचा कलर आहे ना, तीन कलर, तशा प्रकारे इडल्या बनवते, कारण मुलांना पण थोडंसं स्पेशल फील होईल. आणि चला म्हटलं थोडंसं बनवूया. पहिलं मी इथं थोडंसं वाटीत घेऊन ट्राय करते कसं आहे बघते. आणि याच्यामध्ये मी हिरवा कलर घातला आहे आणि याच्यामध्ये मी आता नारंगी कलर घातला आहे.
पूर्ण पिंक झाले.
आणि याच्यामध्ये व्हाईट कलरचा आहे. आता मी इडलीचं एक प्लेट घेतलंय भांड, त्याच्यामध्ये आपण घालूया. आणि कसं मुलांना छान वाटेल म्हणलं चला काहीतरी वेगळं बनवूया.
आणि आता इथं मी कलरच्या एक प्लेट बनवली होती आणि ज्या दोन प्लेट शिल्लक होत्या त्याच्यामध्ये ह्या व्हाईटवाल्या इडल्या बनवत आहे. कारण आता मुलांचा वगैरे नाश्ता नव्हता झाला, तर म्हटलं चला लागल्यास ते आपण बनवूया.
आता आपल्या इडल्या शिजल्यात का बघूया. आणि बघा इडल्या छान अशा शिजल्यात. आणि हे आपण बघा किती छान शिजल्यात.
इथं ना आणि जम्मूची एवढी कडाक्याची थंडी आहे आणि थंडी असली ना जास्त इडलीचं वगैरे पीठ भिजत नाही, पण त्या थंडी असून पण माझं एवढं छान पीठ भिजलं होतं. त्याची एक सिक्रेट टिप्स आहे माझ्याकडे, ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जेव्हा तुम्ही तांदूळ डाळ वगैरे बारीक करतात ना, त्याच्या अगोदर एक दहा पंधरा मिनटं त्या तांदूळ आणि डाळमध्ये थोडेसे कांदे पोहे वगैरे टाकायचे आणि थोडा वेळ कांदे पोह्यांना छान भिजवून द्यायचं आणि त्याच्यानंतर मिक्सरला बारीक करायचं. खूप छान फुगतात इडल्या दुसऱ्या दिवशी. आणि ते पोहे वगैरे ना एक रात्रभर भिजायला पाहिजे, मग खूप छान इडल्या आपल्या फुगतात.
आणि बघा आता इथं मी इडल्या बनवल्या आहेत. असा हा आपला तिरंगाचा कलर आहे, अशा तीन बनवल्यात आणि ह्या मुलांना खाण्यासाठी वगैरे बनवल्या आहेत. आणि कलरच्या इडल्या वगैरे काय त्यांना खाण्यासाठी नाही देणार, पण त्यांना थोडंसं वेगळं फील होईल, काय तर छान वाटेल म्हणून मी असा तिरंगा बनवला आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला, काहीतरी वेगळं आणि स्पेशल मुलांसाठी बनवलं आहे. आणि बघा अशी छानशी प्लेट सजवली आहे. आणि आता कृणालला मी दाखवल ना त्याला खूप खुशी होईल, कारण त्याला खूप छान वाटेल की मम्मानं हे काय बनवलं आज. आणि बघा असं मी छानसं सजवलं आहे, असा छानसा आपला तिरंगा बनवला मस्त. आणि आता चला पटपट मुलांना नाश्ता वगैरे देतो. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आता नाश्ता वगैरे करून घेतो, नंतर बोलते मी तुमच्याशी. आणि आज मी दुपारी पाणीपुरी बनवणार आहे. खूप जाऊ खूप दिवस झालं मुलं म्हणत होती मम्मा पाणीपुरी वगैरे बनव. आता हे म्हटलं चला आज फौजी पण आहेत घरातच आणि मुलं वगैरे पण आहेत, तर चला म्हटलं आज बनवूया. आणि हे बघा मी गोड पाणी बनवलं आहे. आणि मला रेसिपी बनवायला विसरून गेली आणि अर्णवचा अभ्यास चालू होता, शूट घ्यायला कोण नव्हतं, तर याच्यामध्ये थोडीशी चिंच घेतली होती, ती मी रात्रीच भिजत घातली होती आणि ती सकाळी मग गरम पाण्यात ठेवून उकळली थोडीशी, तर थोडासा गूळ वगैरे टाकला आणि छान अशी थंड झाली. त्याच्यानंतर मिक्सरला बारीक केलं आणि या चिंचेचं पाणी बघून एकदम तोंडाला पाणी सुटलंय, खूप छान वाटतंय, स्मेल पण खूप छान येतोय बघा. अशा प्रकारे बनवलं आहे चिंचेचं पाणी. आणि आता आपलं चिंचेचं पाणी बनवून झालं आहे. आणि या सगळ्या गोष्टी आम्हाला घरातच बनवावं, म्हणजे बाहेर मिळतच नाही, काय असेल ते घरातच बनवायला लागतं. आणि हा आम्ही पाणीपुरी वगैरे आहेत त्या तळायच्या होत्या, त्या गावाकडून घेऊन आलो होतो. आणि तिखट पाणी बनवायला लागलोय बघा इथं मिक्सरमध्ये. आणि ह्याच्यामध्ये खावा आणि ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये ना थोडं कोथिंबीर, पुदिन्याची पानं, थोडीशी मिरची, थोडंसं आलं आणि हा अर्धा लिंबू ह्याच्यात पिळून घ्यायचा, छान असा पिळून घ्यायचा. हे बघा. आणि आता ह्याच्यात आपण तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं घालू शकता. ह्यात मी चार मिरच्या घातल्यात कारण मुलं वगैरे खाणार त्यामुळे जास्त तिखट नाही बनवलं. आणि थोडासा लिंबू पिळून घ्यायचा. आणि तुम्हाला जर वाटत असेल अजून तिखट तर तुम्ही अजून मिरच्या घालू शकता. आणि आता हे सगळं ना आपण हे न छानून घ्यायचं, मग शोधून घ्यायचं. चला मग आता आपण शोधून घेऊया. आणि आता एवढं मी तिखट पाणी बनवलं आहे, बास होईल एवढं. आणि आमच्याकडे चाट मसाला वगैरे नाही, पण ठीक आहे, चला जसं आहे तसं बनवलंय. आणि हे तिखट पाणी झालंय, गोड पाणी पण बनवलंय. आणि आता रगडा बनवण्यासाठी वाटाणे बटाटे घातलेत मी कुकरला शिजत. तर चला मग आता बाकीचं पटपट आवरतो. अजून मला कपडे धुवायचे आहेत, भांडी घासायचे आहेत, पण थोडीफार याची तयारी करून ठेवली ना नंतर जास्त अवघड जाणार नाही. आणि असा आज पाणीपुरीचा मस्त असा बेत केला आहे आम्ही. चला मग आता पटपट आवरूया बाकीचं. आणि आता माझं तिखट आणि गोड पाणी वगैरे बनवून ठेवलं. त्याच्यानंतर भांडे वगैरे जास्त पडले होते तर म्हटलं चला पहिलं भांडे वगैरे साफ करून घेते आणि त्याच्यानंतर पुऱ्या वगैरे तळायच्या आहेत, थोडा रगडा वगैरे बनवायचा आहे, त्याच्यानंतर बनवीन. पहिले ही भांडी वगैरे क्लीन करतो. आणि आज ना मी इडल्या बनवल्या त्यामुळे खूप अशी भांडी पडली होती. इडली डोसा असं काय तर बनवीन ना त्या दिवशी खूपच भांडी पडतात. आणि आज ना चावीला पण थोडंसं हलकंसं गरम गरम पाणी आहे, कारण आज सकाळी उठल्या उठल्या ऊन पडलं होतं बघा, खूप छान असं एकदम कडक ऊन आहे, त्यामुळं पाणी पण हलकं हलकं गुणगुण येत आहे. तर भांडी घासायला पण खूप छान वाटतं. आणि खूप अशी भांडी असते तर मग पाणी गरम येते तर आणखी छान आणखी पटपट भांडी होती. तर बघा एवढी सगळी भांडी पडली, ह्याच्यात चटणी बनवलेली, खाली इडलीचं भांडं, दुधाचं भांडं आणि एवढी सगळी भांडी आहेत. चला मग मी आता पटपट भांडी सगळी साफ करून घेते आणि नंतर मला अजून झाडू वगैरे एकदा सगळा क्लीन करीन. बघूया फरशी थोडा वेळानं पुसेन, कारण फरशी पुसायला आता मला वेळ नाही, कारण आता फौजी पण येतील आणि ना म्हणजे बाकीचं मला आवरायचं आहे. आज मुलांना आंघोळ वगैरे पण घातल्या, कारण ऊन होतं सकाळ सकाळी, तर म्हटलं चला सकाळीच घालून घेऊया आंघोळ. तर चला मग आवरूया आता. आणि बघा आता यो रगडा वगैरे आपला बनला आहे, एवढा रगडा बनवलाय. आणि आता या पुऱ्या पुऱ्या बघा या तळून घेते आता मी.
हे काय केलं?
कच्चं नाही खायचं असून. चला आता पुऱ्या पटपट तळून घेते मी.
पुरी कधी तळत्यात? आता दाखव का दाखव कधी तळते.
थांब, तळलं की देते तुला आम्ही, अजून तळलं नाही. सुरक मागं अंगा उडते. बस बस.
एक हे एवढं खाऊ का?
आणि आता इथं रगडा वगैरे झालं बनवून, दोन्ही पाणी वगैरे झाले, कांदा वगैरे चिरला आणि आता फायनली पुऱ्या वगैरे तळून घेतो. फौजी पण आले होते. आणि आता इथं कृणालची खूप गडबड चालू होती की मम्मा कधी होणार, कधी येणार तू, कधी देणार आम्हाला, कारण मुलं पण खूप एक्सायटिंग होती पाणीपुरी वगैरे खाण्यासाठी. खूप दिवस झालं बनवायची बनवायची म्हणते, पण कधी फौजी जेवायला येतात कधी नाही, ते सगळ्या गोष्टी जुळून येत नाहीत.
आज सगळेच घरी होता तर म्हटलं चला आज आता बनवूया. आणि बघा या एवढ्या अशा पुऱ्या तळल्या होत्या मी आणि अजून इथं तळायचं चालूच होतं.
बस आता.
छान आता पुऱ्या वगैरे तळून घेतो. आणि आता फक्त पुऱ्या राहिल्या तळायच्या आणि पुऱ्या झाल्या की आम्ही लगेच खायला घेऊ. आणि बघा असं काहीतरी करायला घातलं ना स्वतःसाठी टाइमच मिळत नाही. आज मी सकाळी उठल्यापासून काही ना काहीतरी बनवायलाच लागले आहे. माझं काही जास्त आवरलं पण नाही आणि चाललंय आता इथं बनवायचं. आणि आता पुऱ्या वगैरे बनल्या ना मस्त मग खायला घेऊया. चला मग आता आवरते मी पटपट. मुलं पण खूप एक्साइटिंग झालेत खाण्यासाठी. चला मग चला मग आता मी सर्व करतो. बाकी तुझी प्लेट देतात देतो तुला.
आणि आता इथं फायनली सगळं पाणीपुरी वगैरे सगळं बनलं होतं आणि सगळे एवढे एक्सायटिंग झाले होते. इथं बघा फौजी, कृणाल, अर्णव आणि कोणाला शूट घ्यायला म्हणजे एवढा इंटरेस्ट नव्हता सगळ्यांचं. कधी बनतंय आणि कधी खातोय आम्ही. खूप सगळे खुश होते, खूप सगळ्यांना छान वाटलं.
आणि आता <clears throat> दुपारची माझी भांडी वगैरे सगळी झाली आणि आज फरशी वगैरे पुसायची पण राहिली होती, तर छान अशी सगळी फरशी वगैरे पुसून घेतली आहे. आणि बाकी सगळं आज पाणीपुरी वगैरे बनवली तर खूपच सगळी भांडी पडली होती, पण चला काही हरकत नाही, आवरलं आता पटपट सगळं. चला मग. आणि आता ना आज ऊन छान पडले तर आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या निघाल्यात वॉकिंगसाठी. तर चला मग मी पण जाते आज त्यांच्याबरोबर वॉकिंगला, कारण ऊन पडले तर सगळ्यांनाच असं वाटतं थोडंसं बाहेर फिरून येऊया. आणि खूप दिवस झालं घरामध्ये पॅक पॅक, मला वाटते आठ दहा दिवस झाले असतील असं एवढं ऊन कडक नाही. आज खूप छान ऊन आहे आणि सगळे बाहेर उन्हामध्ये बसलायत. तर म्हटलं चला मी पण येते थोडा वेळ सगळ्यांच्याबरोबर. आणि आज फौजी आहेत मुला म्हणजे अर्णव कुणाला बरोबर, त्यामुळे काही टेन्शन नाही. फौजी थोडे लेट जाणार आहेत आज, तर मी म्हटलं चला मी जाऊन येते सगळ्यांच्याबरोबर, थोडं फिरून छान वाटेल. चला मग आणि बघूया व्हिडिओ बनवायला मिळाल तर मी व्हिडिओ नक्की बनेन, तुमच्याबरोबर शेअर करीन. चला मग. आणि आता आम्ही चाललो होतो वॉकिंगसाठी आणि आज ऊन ऊन एवढं कडक होतं ना की आम्हाला डोक्याला कॅप वगैरे घालायची पण गरज नव्हती. थोड्या अंतरावर चालल्यानंतर आम्हाला असं गरमी गरमी वाटायला लागलं. त्याच्यानंतर आम्ही कॅप वगैरे काढली आणि आता चाललं आहे आमचं छान वॉकिंग वगैरे करायचं. आणि इथं माझ्या फ्रेंड वगैरे आहेत आणि या मराठी ताई असल्यामुळे आमच्या दोघींची जोडी असते, त्यामुळे आम्ही आपलं आमच्या भाषेमध्ये बोलत बोलत चाललो असतो वॉकिंग करण्यासाठी. चला मग. आणि मी ना वॉकिंगमधून आले होते, फौजी इथं झोपल्यात आणि अर्णव पण गेला ट्युशनला आणि कृणाल बघा उठून खेळत बसलाय सगळीकडं. गुड बॉय आहे माझा, रडला पण नाही आज, खूप छान उठून बसलेला खेळत. आणि मी दरवाजा वाजवला तर दरवाजा उघडाच होता, कारण ह्याला कडी लावता येत नाही, त्यामुळे अर्णव गेला असेल ट्युशनला. आणि फौजी पण झोपला शांत आणि हा काही ना जास्त रडला नाही, छान असा उठून बसला होता. आज माझा गुड बॉय झालाय. रडला नाही तू बाळा? का गो, का नाही लल्ला सांग बघू, आज आठवण नाही आली कोणाची नाही? आणि छान असं बसलाय, मला छान वाटलं याला बघून की रडला वगैरे नाही.
आणि आता संध्याकाळचे चार वाजले होते आणि फौजींना पण चार साडेचार झाले होते आणि फौजींना जायचं होतं ड्युटीला, तर मला आता चहा वगैरे बनवायचा होता. आणि एका साईडला कृणालचा अभ्यास वगैरे पण चालू होता आणि एका साईडला आता फौजींना चहा वगैरे पण बनवून द्यायचा होता. तर म्हटलं चला. आणि आता इथं मी चहा बनवत होती आणि तो तिथं हॉलमध्ये बसला होता अभ्यास वगैरे करत. तर त्याला मी काय काय गोष्टी समजवत पण होते आणि चहा पण बनवायचा चालू होता. चला मग आता चहा वगैरे ठेवला आहे. आणि आता आमचा चहा वगैरे झाला, आता मुलांना दूध वगैरे देतोय.
आता
आणि बघा इथं आलाय कृणाल दूध पिण्यासाठी आणि बिस्किट पण घेऊन आलाय. त्याला दूध बिस्किट खायचं होतं आज, तर म्हटलं चल.
औ औ औ औ.
आणि दुपारी घासलेली भांडी वगैरे मला कपाटाला लावायचे. फौजींचा माझा चहा वगैरे झाला. चला म्हटलं आता कृणालला आणि अर्णवला दूध देते आणि त्याला बिस्किट वगैरे खायचं आहे तर दूध बिस्किट देणार आहे मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजचं सव्वीस जानेवारी आम्ही अशा प्रकारे सेलिब्रेशन केलं घरातल्या घरात, थोडंसं मुलांना पण छान वाटलं. आणि आम्हाला बाहेर वगैरे काय जाता येत नाही, त्यामुळे जसं घरात आहे तसंच मुलांना दाखवलं, थोडंफार सेलिब्रेशन केलं. आणि पाणीपुरी वगैरे बनवली, सकाळी इडली केली नाश्त्याला, छान छान आज बनवलं, मुलांना पण खायला घातलं. आम्ही सर्वांनी खा खूप एन्जॉय केला आजचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज ऊन पण खूप छान कडक पडलं होतं, त्यामुळे आजचा दिवस खूप छान वाटला. चला मग ओके बाय, जय महाराष्ट्र.